अगदी आपण विश्लेषकांकडे जाऊया.
जरूर.
म्हात्रे सरांपासून सुरुवात करते. म्हात्रे सर, आता हे सुरुवातीचे कल जे हाती येत आहेत, आता चित्र स्पष्ट होतंय असं म्हणायला खूपच लवकर ठरेल, पण जसं आता प्रसन्नाने सांगितलं की अनेक ठिकाणी स्ट्रॉंगहोल्ड्स आहेत प्रत्येक पक्षाचे, कुठल्या दिशेने हे चाललंय सगळं, कुठल्या दिशेने जाईल अशी अपेक्षा वाटते?
नाही, आपण ज्या पद्धतीने याआधी वेगवेगळ्या माध्यमातून जे कल घेतलेले आहेत त्या एक्झिट पोलच्या याच्यातून आपल्याला लक्षात आलेलं होतं की महायुतीकडे मुंबई महापालिकेची सत्ता जाण्याची चिन्ह लोकांच्या प्रतिक्रियांमधून दिसू लागलेली होती. आणि आत्ताचा जो कल आपल्या डोळ्यासमोर आहे, स्क्रीनवर आपल्याला जे पाहायला मिळतं, हे टपालाद्वारे आलेलं मतदान आहे. याचं प्रमाण जे आहे हे प्रमाण प्रत्येक वॉर्डमध्ये 100-200च्या वर असू शकत नाही. त्यामुळे तो आपण तसं पाहिलं तर कल म्हणू शकत नाही त्याला. परंतु मराठीतली जी म्हण आहे, शीतावरून भाताची परीक्षा, तसं आपण या एकूणच निकालाकडे पाहू शकतो. त्यामुळे ही जी टपालाच्या माध्यमातून जी लोक व्यक्त होत आहेत किंवा ते दर्शवून देत आहेत की त्यांचा कल कोणाकडे आहे, त्यावरून लक्षात येतं की मुंबईमध्ये महायुतीने ज्या पद्धतीने त्यांची रणनीती आखलेली होती, ही रणनीती आखत असताना त्यांनी निवडणुकीचा मुद्दा वेगळ्या पद्धतीने चर्चेत राहील अशा पद्धतीची मांडणीसुद्धा केली. आणि आपण पाहिलं की आरंभापासून महापौर मराठी असेल का, महापौर हिंदू असेल का, अशा प्रकारच्या चर्चेमध्ये ही निवडणूक फिरताना आपल्याला दिसली.
हो,
आणि मुख्य मुद्दे जे मुंबई महानगरपालिकेतले होते, हे मुख्य मुद्दे लोकांच्या दैनंदिन सोयी सुविधांच्या संदर्भातले, कम्युटिंगच्या संदर्भातले, हे सगळे मुद्दे बाजूला पडलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हो हो, अगदी अगदी अगदी.
त्यामुळे
आणि त्यामुळे तुम्ही जसं म्हणता तसं अस्मितांच्या मुद्द्यांवरती ही कुठेतरी निवडणूक वळते.
भावनिक मुद्दे आणि
आणि एक गोष्ट आपल्या प्रेक्षकांना सांगायला मला या ठिकाणी लागेल, स्पष्ट करावी लागेल की मुंबईमध्ये आता 23 ठिकाणी मतमोजणी होते आणि एका वेळेला 2 वॉर्ड्समध्ये ही मतमोजणी होते आणि अगदी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पुढच्या तासाभरामध्ये फक्त 46 ठिकाणचीच मतमोजणी किंवा जे काही निकाल कल आपल्या हाती येतील ते 46 ठिकाणचे असतील, ते झाल्यानंतर पुढचे 46 ठिकाणचे आणि उर्वरित जागांचे कल आपल्या हाती येणार आहेत. त्यामुळे हे जे आकडे तुम्हाला त्याचा वेग जरी कमी दिसला तरी हे खरे आकडे आहेत, वास्तवाचे आहेत. मुंबईमध्ये सध्या 46 प्रभागांमध्ये मतमोजणी सुरू झालेली आहे. 23 ठिकाणी मतमोजणी होतीये आणि प्रत्येक ठिकाणी 2 प्रभागांची एका वेळेला मतमोजणी होते आणि त्या गणितानुसार 46 प्रभागांची मतमोजणी सुरू झालेली आहे.
म्हणजे टप्प्याटप्प्याने ही निकालाचा अंदाज आपल्या समोर येणार आहे. आणि ज्या ज्या हां
अगदी अगदी होय. त्यामुळे बराच दुपार उलटून जाऊ शकते चित्र साधारण स्पष्ट व्हायला.
हो हो हे प्रदीर्घ
मृणाल मॅम, ठीक आहे मृणाल मॅम.
महानगरपालिकांचा निकाल जर पाहिला तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यात जी काय काट्याची टक्कर सुरू झाली होती, जी 84-82वर थांबली, त्यात काही ठिकाणी मतांचा फरक फार कमी होता. 8 जागा, 40 जागा, 32 जागा मतं अशांनी तो फरक पडत गेला. त्यामुळे याही वेळेला जर घासून टक्कर झाली तर निकाल यायला वेळ लागेल. शिवाय नम्रता, आपले जे प्रतिनिधी आहेत, जे आपल्याला कळतंय त्यांच्यामार्फत पहिल्यांदा 2 वॉर्ड घेतले जातील, त्या 2 वॉर्डची मतमोजणी झाल्यानंतर पुढचे 2 वॉर्ड घेतले जातील. त्यामुळे आपल्याला दर्शकांपर्यंत यादी पोचवायला, नेमकी मुंबई कोणाची आहे सांगायला कदाचित वेळ लागेल. तो वेळ कसा जसा जसा लागेल तशी उत्सुकता वाढत जाईल. आणि मला तर एक भीती आहे की मराठी विरुद्ध अमराठी असे जे काय संघर्ष दबून राहिले त्या संघर्षांचं रूपांतर हाणामारीत होऊ नये याची काळजी प्रशासनाला घ्यावी लागेल. शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र येऊन अत्यंत उत्साहाने लढले. मराठी मतांचं ध्रुवीकरण झाल्यामुळे त्याला उत्तर द्यायला अमराठी मतांचंही ध्रुवीकरण झालं का अशी शंका घ्यायला जागा आहे. शिवाय पूर्ण मराठी मतं एंटायरली उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंकडे गेली का, जी बाळासाहेबां ठाकरेंच्या काळात 70% जायची, ती जर 60% मर्यादित झाली असतील, 40% ती भाजप आणि एकनाथ शिंदेकडे गेली असतील तर मुंबईचा निकाल वेगळा लागेल. शिवसेना या सगळ्या निकालांकडे कसं बघते आहे आणि त्यात पत्रकारांना तुम्ही हे म्हणालात ते म्हणालात असं न म्हणता काही आत्मपरीक्षण करते आहे का, हा पुढच्या वाटचालीसाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. जर मुंबईत भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ शकला तर ती देवेंद्र फडणवीस यांची फार मोठी उपलब्धी राहील. मुंबई हे मिनी भारत आहे, मुंबई हे भारतातलं क्रमांक 2चं शहर आहे, तिथे खरंच त्यांचा महापौर होईल का ते आपल्याला काही काळाने कळणार आहे. हा प्रवास शिवसेना ते भारतीय जनता पक्ष कसा झाला किंवा झाला नाही तर तो का झाला नाही याची कारणं पण अत्यंत महत्त्वाची आहेत. ती मुंबई शहराच्या सध्याच्या स्ट्रक्चरवर प्रकाश टाकणारी आहेत.
हो.
फक्त याला काहीसा वेळ लागणार आहे. काही महानगरपालिकांमध्ये अत्यंत चुरशीच्या निवडणुकी झाल्या, सामदाम दंडभेद वापरले गेले. त्याचे एक उदाहरण नाशिक आहे, नितीन भालेराव इथे बसले आहेत. ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षांनी त्यांच्या आमदारांनाही नाराज करून तिकीट वाटप केलं, ती भारतीय जनता पक्षाची पद्धत राहणार आहे का? अचानक म्हणजे 40 एक कार्यकर्त्यांना निलंबित करणं हे काही असंतोष निर्माण करणार आहे का, हेही ठरेल. आणि माझ्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची निवडणूक ही नवी मुंबईतली आहे. तिथे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष असे दोन एकमेकांसमोर उभे तर ठाकलेच आहेत, पण अत्यंत खालच्या पातळीला जाऊन आरोप केले गेलेले आहेत.
त्यामुळे हे सगळं चित्र MMRचं कसं असतं, भारतीय जनता पक्षाने सुरू केलेला विकास हाच मतदारांना भावतोय का हे येणाऱ्या काळात दिसेल.
बाकीच्या गेस्टकडे सुद्धा आपण जाऊयात. हा सगळा कल पाहत असताना आता अगदीच खूप अलीकडे ठरेल की कोणतंही मत व्यक्त करायला, पण साधारण लक्षात दिसतं की मुंबईत असेल किंवा काय गोष्टी अगदी काट्याची टक्कर बघायला मिळणार आहेत. मी नितीन भालेराव, त्यानंतर आपले न्यूजरूमधले सचिन परब यांच्याकडे पहिल्यांदा जातो आणि त्यानंतर मी बाहेरचे गेस्ट सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष आहे, मला त्यांच्याकडे जायचं याची मला कल्पना आहे. सचिन परब.
हे जे निकाल येत आहेत ते स्वाभाविकपणे प्रातिनिधिक नाही आहेत, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण हे मुंबईभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणचे निकाल आहेत. म्हणजे साधारणतः कोणत्या भागातून कशा पद्धतीने निकाल येऊ शकतात, म्हणजे आपण कुठे कुठे कशा पद्धतीने निकाल येऊ शकतात हे आपल्याला कळल्याच्या नंतर आपण त्याच्यावर अधिक डिस्कशन करू शकू. उदाहरणार्थ बाबा दक्षिण मुंबईमध्ये अशा पद्धतीचा निकाल आहे, उत्तर मुंबईत अशा पद्धतीचा निकाल आहे, ईशान्य मुंबईत असा आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात येईल तेव्हा आपण त्याच्यावर अधिक हे करू शकू. पण आत्ता जो पहिला जो दिसतंय ती अटीतटीची लढाई आहे अशाच पद्धतीने आपल्याला बघायला पाहिजे, कारण 26 आणि 19 हे गणित कधीही उलटंपालटं होऊ शकतं. त्या दृष्टीने आपण या सगळ्या निकालाकडे पाहायला हवं असं मला वाटतं. प्रसन्न.
येस, नितीन भालेराव.
प्रसन्न, मी पर्टिक्युलर नाशिक
आणि एक फक्त सगळ्या आपल्या पाहुण्यांसाठी की तुम्हाला फक्त काही मुंबईत चाललंय म्हणजे मुंबईवर बोललं पाहिजे असं नाही, सगळा पॅनल तुमच्याही डोळ्यासमोर स्क्रीन दिलेली आहे, कोणत्याही शहरावर बोलू शकता, महाराष्ट्रावरती बोलू शकता. भालेराव.
प्रसन्न, मी आत्ता सांगतोय ते पर्टिक्युलर नाशिकबद्दल आहे की नाशिकमध्ये हे जे कल दिसत आहेत किंवा जे काही किरकोळ आत्ताशी सुरुवात आहे, पण याला कल नक्कीच म्हणता येणार नाही, कारण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात नाशिकमधलं राजकीय वातावरण हे ढवळून निघालं ते पाहता भाजपनी तर 100 प्लसचं त्यांना अपेक्षा आहे, पण त्यांचे जे कल आहेत ते तसं दिसत नाही आहे. नाशिकमध्ये शिवसेनेनी म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले जवळपास 45 पैकी 39 जण सामील झाले होते. त्याच्यामुळे हे दोघं एकत्र आल्याशिवाय तिथे काय होईल असं चित्र मतदार सांगत नाही आहे आणि कलांमध्ये अजून जरी ते स्पष्ट होत नसलं तरी याच्यापेक्षा वेगळं चित्र तिथे काही असेल असं वाटत नाही. दुर्दैव एवढंच आहे की विरोधी पक्ष जो आहे, जो मागच्या वेळेलाही अगदी नगण्य होता, तो अजून नगण्याकडे जातो की काय अशी मात्र शंका घ्यायला वाव आहे. दुसरीकडे आपण जर जळगावमध्ये पाहिलं किंवा अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर जळगावमध्ये गिरीश महाजनांची प्रतिष्ठा पणाला आहे, कारण गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये पालकत्व स्वीकारलं, पण त्याचबरोबर जळगाव हा त्यांचा काय मूळ जिल्हा असल्यामुळे तिथे त्यांनी बऱ्यापैकी लक्ष घातलं होतं आणि नाही म्हटलं तरी नाथाभाऊंचाही त्याच्यामध्ये त्यांना अंतर्गत विरोध जो होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे जळगावचे निकाल हे कदाचित धक्कादायक येऊ शकतात. जळगावमध्ये थोडंसं वेगळं चित्र आपल्याला पाहिलं जाऊ शकतं.
बरं,
तिकडे धुळ्यामध्ये जर पाहिलं तर जयकुमार रावल यांचं तिथे वर्चस्व आहे. जयकुमार रावल त्यांनी अनेक जागा आधीच भाजपच्या एक 4 का 5 जागा बिनविरोधही त्यांनी तिथे हे करून घेतल्या होत्या. पण जयकुमार रावलांची प्रतिष्ठा ही जळगावमध्ये धुळ्यामध्ये पणाला लागली आहे. जर धुळे पण त्यांनी चांगल्या पद्धतीने जिंकलं तर कदाचित पुढचं त्यांचं राजकीय वाटचाल जी आहे.
नक्कीच मी भालेराव तुमच्याकडे नंतर परत एकदा येणार आहे. मला मनसेला नाशिकवरचा होल्ड का ठेवता आला नाही हा प्रश्न मला वेगळा घ्यायचा, कारण सत्ता होती नाशिकवर ना, मुंबईमध्ये फक्त नगरसेवक होते, नाशिकवर सत्ता होती. तो प्रश्न मी जरा नंतर राखीव ठेवतो, जरा बाहेरच्या केसकडे सुद्धा जातो. बाहेर पहिल्यांदा मी जाईन जयेश वाणींकडे, मग अवधूत वाघ, त्यानंतर आशुतोष पाटील यांच्याकडे. जयेश, सध्याच्या जे काही दिसतंय त्याच्याबद्दल एक बेसिक कमेंट.
आनंदी आहे जे होत आहे ते. जसं आत्ता सगळ्याच तज्ज्ञांनी जे सांगितलं की हे खूप वरवरचे कल आहेत. सचिन परब सर खरं तर खूप छान बोललेत की नेमके हे कुठल्या भागातले कल आहेत, म्हणजे कांदिवली, चारकोप, अंधेरी या भागातले आहेत की शिवडी, लोअर परेल, परेल या भागातले आहेत. याच्यावरनं एकदा आपल्याला थोडासा तो कल येईल, पण हे अगदी खूप प्रायमरी आहे. जे आहेत ते शिवसैनिकांचा उत्साह वाढवणार आहे. म्हणजे मला इथे आपण मला अकोला आपल्याकडे दिसत नाहीये. अकोलामधून शिवसेनेच्या जिथे 2 जागा होत्या तिथे शिवसेना जवळपास 20 जागांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण बघा की छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना बऱ्यापैकी आपलं अस्तित्व दाखवून देत आहे आणि पुढे जाण्याच्या तयारीमध्ये आहे. पुण्यामध्ये आमचं भले खातं उघडायचं असेल, मात्र ठाण्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की शिवसेना 2 जागांवरती पुढे आहे. लक्षात घ्या, एवढ्या मोठ्या फुटीनंतर, एवढ्या सगळ्या विध्वंसानंतर, एवढ्या सगळ्या मन्वंतरानंतर ज्या पद्धतीने शिवसेना उभी राहते हे काबिले तारीफ आहे. हे भारतीय राजकारणाच्या इतिहासात जे आमच्याबरोबर घडलं तसं इतर कोणाबरोबर तर घडलंच नाही, पण या परिस्थितीतून उभा राहणारा दुसरा पक्ष नाहीये कुठला. आपण बघा, हे खूप उत्साहित करणारे आकडे आहेत.
नाही, खरंच आहे, मी जयेश म्हणालो तसं एक लक्षात घ्या जयेश वाणी, निकाल काही का असे ना, भाजपच्या बाजूने असो नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बाजूने असो, सगळे असतील. म्हणजे जसं बॉर्डर सीन मधला तो एक डायलॉग मला आठवतो, सिर्फ तुम हो तो क्या तुम हो, सिर्फ हम है तो क्या हम है. आणि मला खात्री आहे सर्व पक्षांचं या बाबतीत एकमत असायला हरकत नाही. आशुतोष पाटील आणि त्यानंतर अवधूत वाघमारे. आशुतोषजी,
एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स असे दिसत आहेत आताच्या कलानुसार की ठाण्यामध्ये भाजपची संख्या जी दिसतीये सुरुवातीच्या कलानुसार ती एक चांगली दिसते, कारण एक आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे प्रसारमाध्यमात काम करणाऱ्यांना की यावेळेस जी महायुतीची रणनीती होती ती कुठलीही स्पेस विरोधकांना द्यायची नाही. म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी या तिघांनी अशा प्रकारे युती आणि आघाड्या केल्या होत्या की जिथे संपूर्ण स्पेस त्यांनी खावी. पुण्याचं उदाहरण मी देईन. पुण्यामध्ये खरं म्हणजे दादांसाठी पुणे सोडलं असं एक ऐकिवात होतं, पण प्रत्यक्षात आताचे कल पाहता असं दिसतंय की पुण्यामध्ये भाजप भरपूर आघाडीवर चाललंय त्या राष्ट्रवादीच्या तुलनेमध्ये. नाशिक मधल्यापेक्षा ठाण्याचं मी आणखीन एक ज्या संपूर्ण राज्याचं लक्ष लागून गेले होते अशा ज्या लढती आहेत, मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, नाशिक आहे. आणि या ठाण्यामध्ये देखील भाजपची संख्या जे कल जे दिसत आहेत ते अधिक दिसत आहेत. मी पुन्हा एकदा पुण्याच्या विचार होईल. पुण्यामध्ये अजितदादांनी प्रचंड जोर मारला, कधी नव्हे ते. पुण्यामधलं जे सगळ्यात मोठी न्यूज जी होती की दोन्ही पवार एकत्र आले आणि तसं असताना देखील आता जर पाहतोय की शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे त्याची संख्या, त्याचा रिझल्ट आता तरी कमी दिसतोय, कल कमी दिसत आहेत. मुख्य म्हणजे असं आहे की अजितदादांनी एवढा जोर मारला होता पुण्यात, सकाळी 6 वाजल्यापासून उठून प्रशासनावर करडी नजर ठेवणारा हा नेता, पण भाजपने इथे जोरदार आघाडी घेतली. भाजपवर प्रचंड टीका झाली, सगळ्या Headlines ऑक्युपाय, मीडिया ऑक्युपाय करण्याचं काम पुण्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीने केलं, पण तिथे भाजप पुढे चाललंय. आणि मुंबईमध्ये खरं म्हणजे सगळ्यांचं लक्ष याकडे राहील की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जास्ती, त्यांचे जास्ती उमेदवार येत आहेत की शिंदेच्या शिवसेनेचे येत आहेत, कारण ही स्टेट फाईट आहेत. अनेक ठिकाणी दोघांमध्ये स्टेट फाईट आहे. दादर माहीममधली तर बघायचीच आपल्याला, पण मुंबईमध्ये शिंदेच्या पक्षाचा वैयक्तिक शिवसेनेचा स्कोअर काय राहील ही देखील आपली एक हेडलाईन असणार आहे. प्रसन्न, त्यामुळे आपण सगळ्यांनी हे कल पाहताना याकडे नजर ठेवूया.
हो.